जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज सरदार दर दरेकर घराणे यांचा कुलवृत्तांत सादर करण्यासाठी इथं उपस्थित आहे. सरदार दरेकर घराणं हे मराठशाहीतील एक प्रसिद्ध आणि पराक्रमी घराणं. या घराण्याची सुरुवात शिवकाळापासून ते मराठशाहीच्या अंतापर्यंत आपल्याला पराक्रम गाजवताना दिसून येते. ही एक मोरे घराण्याची शाखा आहे. मोरे म्हणजे मौर्य घराण्यापासून मोरे हे घराणं महाराष्ट्रात उत्तरखंडातून मौर्यखंडातून स्थलांतरित झालेलं पूर्वीच्या काळातलं एक घराणं, पराक्रमी घराणं. आणि याच घराण्यातले मोरे शाखेचे सरदार दरेकर. हे दरेकर हे बदललेलं नाव किंवा नामांतर झालेलं नाव खरं म्हणजे मूळ त्यांचं मोरे कुळातच येतं. तेव्हा अशा प्रकारचं त्यांचं नाव जे बदललं तर ते दरेगावचे दरेकर दरेकर म्हणून आणि किंवा दऱ्याखोऱ्यात राहणारे, कारण जावळीचा मुलूक हा सगळा दऱ्याखोऱ्यांचा मुलूक, त्या दऱ्याखोऱ्यातून बाहेर पडले, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी पादाक्रांत केली आणि मोरे पराभूत झाले. त्यानंतर यातील अनेक घराणी मौर्य कुळातील किंवा मोरे कुळातील ही बाहेर पडली आणि ती पुढे वेगवेगळ्या आडनावाने आपल्याला वावरताना महाराष्ट्रात दिसून येतात. त्यापैकी एक पराक्रमी घराणं म्हणजे दरेकर घराणं. या घराण्याने शिवकाळापासून स्वराज्याची सेवा केली. शिवकाळामध्ये गणोजी दरेकर हे पायदळाचे सरदार होते. सुभेदार येसाजी दर दरेकर हे सुद्धा पायदळाचे सरदार होते. या घराण्यातील पराक्रमी अनेक व्यक्ती आपल्याला सांगता येतील की ज्यांनी आपापल्या काळामध्ये आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजापासून ते छत्रपती शाहू महाराजांनंतरच्या पेशवे काळापर्यंत ज्यांनी पराक्रम गाजवला त्या या घराण्यातील लोक रानोजी दरेकर, खंडोजी दरेकर, बाळाजी दरेकर, सुभानजी दरेकर, गोरोजी दरेकर, सयाजी दरेकर अशा प्रकारे अनेक वीर ह्या घराण्यामध्ये होऊन गेले, ज्यांनी स्वराज्यासाठी महान पराक्रम केला, प्रसंगी आपले प्राण अर्पण केले. आणि वेगवेगळ्या युद्धामध्ये जी जी युद्ध झाली, सुरुवातीला शिवकाळामध्ये जी झाली असतील ती, आणि त्यानंतर छत्रपती शाहू महाराज, राजाराम महाराज यांच्या काळामध्ये पानिपत हे सतराशे एकसष्टच्या युद्धामध्ये ही दरेकर मंडळी होती. खर्डा, उदगीर, राक्षसभुवन, कर्नाटक, खानदेश इत्यादी युद्धामध्ये त्यांनी पराक्रम गाजवला आणि अशा प्रकारे एक नामांकित घराणं म्हणून त्यांचा मराठशाहीमध्ये लौकिक आहे. पेशवे काळामध्ये सुभानजी दरेकर यांना आंबळे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे हे गाव छत्रपती शाहू महाराजांनी लष्कर खर्चासाठी इनाम म्हणून दिले होते. त्यांचे चिरंजीव खंडे खंडेराव यांनी पिसाळलेल्या हत्तीपासून माधवराव पेशवे यांना वाचविले. अशा प्रकारे हे पराक्रमी असलेलं घराणं आणि त्यामुळे या घराण्याला आंबळे हे गाव पूर्वापार चालत आलं आणि ते पुढे देश स्वतंत्र होईपर्यंत त्यांचे वतन म्हणून मानले जात होते. शनिवारवाड्याजवळ दरेकर यांचा वाडा आहे, कारण सगळ्या सरदारांचे वाडे पेशवे काळामध्ये पुण्यामध्ये उभे राहिले. त्यात दरेकरांचाही वाडा शनिवारवाड्याजवळ आहे. सन सतराशे चौऱ्याण्णव दसऱ्याच्या सीमोल्लंघनानंतर सरदार मंडळी जी बाहेर पडायची सीमोल्लंघनाला शत्रूच्या मुलखामध्ये, त्यामध्ये दरेकर घराणं होतं. सरदार हनुमंतराव दरेकर यांनी मोठा पराक्रम केला आणि त्यावेळेला त्यांना आठशे रुपयाची वस्त्रे देऊन शनिवारवाड्यात पेशव्यांनी त्यांचा सत्कार केला. त्यानंतर चोवीस सप्टेंबर सतराशे सत्तावन्नच्या निजामाबरोबर झालेल्या लढाईत खंडेराव दरेकरांनी पराक्रमाची शर्त केली आणि त्यामुळे आंबळ्याचे वतन हे तसेच पुढे चालू राहिले. तेरा डिसेंबर सतराशे बहात्तर छत्रपती राजाराम छत्रपती रामराजांनी अष्टप्रधान मंडळामध्ये त्यांनी दरबारामध्ये दरबार भरून अष्टप्रधान मंडळी जमली होती, त्यांच्यासमोर खंडेराव यांना सरलष्कर पद देऊन मानाची वस्त्रे दिली व एक लाख सोळा हजार पंच्याऐंशी रुपयाचा सरंजाम त्यांना मंजूर केला. अशा प्रकारचं एक पराक्रमी घराणं की ज्या ज्या काळामध्ये त्यांनी मराठ्यावर सर मराठी राज्यावर संकट आली त्या त्या काळामध्ये पराक्रमाची शर्त केली. तेव्हा त्यानंतरचं एक नाव येतं हनुमंतराव दरेकर यांनी खर्ड्याच्या लढाईमध्ये अतुल पराक्रम केला आणि या मराठ मराठ्यांना विजय मिळवून दिला. या एकूण यांचा जो प्रवास आपल्याला शिवकाळापासून दिसतो, या या घराण्यातील वीरांनी स्वराज्यामध्ये भर घातली, शत्रूपासून रक्षण केलं, शत्रूच्या मुलखात जाऊन पराक्रम केला. असं हे प्राचीन घराणं आहे. मूळचं घराणं हे याचं गादीचं स्थान म्हणजे जर पाहिलं तर मौर्य खंडामध्ये आणि इसवी सन सातशे पाचच्या सुमारास चित्तोडमध्ये हे घराणं राज्य करत होतं. त्यानंतर पुढे यवनांचे आक्रमण वाढले. पृथ्वीराज चव्हाणांचं उच्चाटन झालं दिल्लीवरून. अनेक राजपूत राजे हरू लागले. त्यामुळे साधारण अकराव्या शतकामध्ये म्हणजे दक्षिणेकडे पुढे बहामनी राज्याची स्थापना झाली आणि त्या काळामध्ये हे घराणं तिकडून बाहेर पडलं आणि अशा प्रकारे बाहेर पडल्यानंतर पुढे ते कोकणामध्ये स्थायिक झालं. आता कोकणामध्ये स्थायिक झाल्यानंतर तिथं आपल्याला माहिती की शिवकाळामध्ये शिवाजी महाराजांचं जे युद्ध झालं ते मोऱ्यांच्या बरोबर. मोरे ऐकत नव्हते आणि मग महाराजांना मोऱ्यांच्यावर आक्रमण करावं लागलं आणि जावळी घेतल्याशिवाय आम्हाला स्वराज्य साधणार नाही ही वना मनाची वचन घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी हस्तगत केली आणि त्यामुळे जावळीतून बाहेर पडलेले मोरे पुढे शिवकाळामध्ये शिवाजी महाराजांच्याही सैन्यात होते. नंतरच्या काळामध्ये मराठशाहीत त्यांनी स्वतःला त्यामध्ये सामील केलं किंवा वेगवेगळ्या महाराजांच्या काळामध्ये ते सरदार, सेनापती आणि अनेक पदावर त्यांनी काम केलं. काही ठिकाणी त्यांना पाटीलकी, देशमुखी मिळाली. असं हे प्राचीन घराणं, पराक्रमी घराणं आणि महाराष्ट्रात आल्यानंतरही त्यांनी आपला पराक्रमाची ज्योत ही प्रज्वलित केली. या कुळाचा कुळवृत्तांत असा आहे. हे चंद्रवंशी घराणं आहे, गोत्र आहे भारद्वाज, कुलदेव त्यांचा गणपती आणि कुलदेवी दुर्गादेवी. देवक मयूरपंख, विजयशस्त्र कट्यार, मंत्र गायत्री, ध्वज सिंहासन वारू हिरव आणि ध्वजस्तंभी चंद्र. आता अशा प्रकारचं हे यांचा कुलवृत्तांत असून सध्याची गावे जर पाहिली तर साधारणपणे जेवढी मला माहिती मिळाली त्याप्रमाणे मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे हे त्यांच्या वतनाचं गाव. त्यानंतर शिरूर तालुक्यामध्ये शिक्रापूर, सणसवाडी, त्याचबरोबर न्हावरे आणि कोकणामध्ये रायगड इत्यादी ठिकाणी आपल्याला दरेकर मंडळी आढळून येतात. या घराण्यातील जी पडनावं आहेत ती अशी आहेत: केसरकर, पाडळे, निमसे, भोईर, झिरपे, ढेकळे, तांबे, केसकर, नागवे, हुद्देदार, अवचरे, देवकर, बर्डे. अशा प्रकारे या घराण्याचा एकूण इतिहास आपल्याला पाहायला मिळतो.
मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथेही मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका पुरंदरमधलं हे घराणं दोन पिढ्यापूर्वी स्थलांतरित झालं. तेही कर्तृत्ववान घराणं म्हणून न्हावऱ्यातलं प्रसिद्ध आहे. सदाशिवराव दरेकर म्हणून प्रसिद्ध या घराण्याचे मूळ पुरुष मला पाहायला मिळतात. त्यानंतर त्यांचे चिरंजीव ज्ञानेश्वर सदाशिव दरेकर हे न्हावरेगावचे मागे उपसरपंच होते. मेजर सुभेदार मेजर संभाजीराव दरेकर हे भारतीय आर्मीमध्ये होते. त्यांनी आपल्या घराण्याची परंपरा, उज्ज्वल परंपरा पुढे चालू ठेवली. अनेक युद्धामध्ये त्यांनी भारतीय सेनेमध्ये राहून पराक्रम गाजवला. आज ते सेवानिवृत्त आहेत. त्यांचे चिरंजीव गणेश दरेकर आणि घर याच घराण्यातील आत्ताचे कार्यकर्ते मनीष दरेकर. अशा प्रकारे तरुण पिढी ही सुद्धा आपल्या घराण्याचा नावलौकिक वाढवत आहे. तेव्हा अशा प्रकारचं हे दरेकर, सरदार दरेकर घराणं हे मराठ्यांच्या सर्व कुळामध्ये एक उत्तम असं घराणं आहे, ज्यांनी आपला लौकिक, आपल्या घराण्याचा लौकिक शिवकाळापासून सतत वाढविला. आणि अशा या घराण्यातील पराक्रमी वीरपुरुषांना, शूरपुरुषांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.